जिज्ञासा हा एक मानवाचा चिरस्थायी गुणधर्म आहे, जो आपल्या मनात एकामागून एक प्रश्न निर्माण करतो किंवा मनात कुतूहल निर्माण करतो. आपण आपल्या बालपणाचा विचार करत असताना आपल्याला आठवतं की कुतूहलाने वडिलोपार्जित खजिन्याकडे आपण आकर्षित व्हायचो, काळजीपूर्वक या वस्तूंवरील धूळ पुसायचो, ज्यामुळे आपल्याला भूतकाळातील मौल्यवान आठवणींचा साठा प्राप्त होत असे. या आठवणी सहसा तांबे पितळाचे भांडे, लाकडी पाळणा इत्यादींच्या रूपात जुन्या खोल्यांमध्ये साठवलेला दिसतो, ज्यात वधूच्या कपाळावरील मुंडावळं, पुरातन जरीच्या साड्या, भातुकलीच्या खेळातील बाहुल्या, लग्नाचा फेटा, मोतीहार, फोटो अल्बम आणि बरेच काही असू शकते. या वस्तू वापरात नसल्या तरी या वस्तू कधीही टाकून दिल्या जात नाहीत. त्यांना आठवणीच्या खोलीत एक विशेष स्थान मिळते. चित्रकार दीपक पाटील यांच्या कॅनव्हासवरील चित्रात साठवणुकीच्या खोलीत अशाच जुन्या वस्तूंचा शोध घेत आहेत. त्यांच्या वडिलांचा लग्नाचा फेटा शोधून काढल्यानंतर मुलगा तो फेटा आनंदाने परिधान करताना दिसतो. त्याच्या हातात एक बाहुली देखील आहे, ज्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आनंद उजळलेला दिसतो. त्याच्या शेजारी त्याची लहान बहीण आहे. ती मोत्याचा हार आणि इतर दागिन्यांनी मोहित झालेली दिसते. चित्रकार दीपक पाटील यांचे चित्र साठवणुकीच्या खोलीतील हे सुंदर दृश्य आपल्याला आपल्या बालपणीच्या काळाची आठवण करून देते. बालपणीचा काळ आपल्या डोळ्यांसमोर साक्षात जिवंत करते. खोलीतील इतरत्र विखुरलेल्या अनेक वस्तूंचे रेखीव अस्तित्व चित्रकार दीपक पाटील सुंदरतेने रेखाटतात. कपाटे आणि साठवणुकीच्या पेटाऱ्यातील वस्तू शोधण्यात मग्न झालेल्या मुलांचे हे चित्र आपल्या आठवणींना उजाळा देते. चित्रकार दीपक पाटील यांनी वापरलेली रंगयोजना आणि त्यांच्या चित्रांचे विषय आपल्याला सहज भूतकाळात नेत कथा, चित्रकला, इतिहास आणि जुन्या आठवणींना समृद्ध करतात. चित्रकार दीपक पाटील आणि त्यांच्या अफाट चित्रकारितेला भन्नाट महाराष्ट्राकडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी, मुंबई या ठिकाणी गॅलरी नंबर 3 येथे दिनांक 4 जून ते 10 जून 2024 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण पाहू शकता. आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्राचे भन्नाट चित्रकार या मालिकेतील चित्रकार दीपक पाटील यांचे सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करा.